Welcome back to my channel. तर नवरात्री सुरू झाल्यापासून माझी खूप इच्छा होती की मला सांगोला ना अंबिका देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, म्हणूनच मग विचार केला की आज संध्याकाळी आपण जाऊया म्हणून. तर काल मी तुम्हाला व्लॉगमध्ये म्हटलं होतं ना, मिनी व्लॉगमध्ये, की मी कडकणी बनवायला घेतलेत कारण आम्ही देवीच्या दर्शनाला चाललोय म्हणून. तर इथं बघू शकताय बघा, आम्ही इथं सांगोलमध्ये पोचलेलो आहे आणि इथं ना आता थोडंसं प्रसादासाठी वगैरे म्हणून इथं केळी घ्यायची सुरू होती आणि इकडं आम्ही थांबलो होतो.
कुठं आहे ते?
आणि इथं आत्ती मला म्हणत होत्या खाऊची पानं वगैरे घ्यायची आहेत म्हणून, तर तेच घ्यायला आम्ही इथं थांबलो होतो. आणि आस्था बघा इथं तिचा डान्स सुरू होता, कारण मंदिराची गाणी अशी जोरजोरात वाजत होती आणि मंदिराच्या जवळ आलं की तुम्हाला माहिती आहे ना त्याची पॉझिटिव्ह एनर्जी किती असते, की अशी वेगळीच ऊर्जा येते ना आपल्याला सुद्धा. असं वाटतं कधी कधी ना डोक्यात एक सुद्धा विचार येत नाही की इतकं शांत डोकं होतं मंदिरात गेल्यानंतर, हो की नाही. आणि त्यातल्या त्यात हे सांगोलचं अंबिका देवीचं मंदिर म्हणजे ना आमच्या लहानपणापासूनच्या खूप साऱ्या आठवणी येत्या, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करेनच. पण आता अगोदर दर्शनासाठी जातो आणि वैभव आणि सृष्टीवहिनी सुद्धा इथं आलेले आहेत बघा. आणि इथं ना थोडीशी सृष्टीवहिनीची आणि वैभवची नाश्तासोबत थोडी मजा मस्ती सुरू होती. आणि हो, सृष्टीवहिनीनं सुद्धा यूट्यूब चॅनल खोललेलं आहे बरं का, तर त्यांच्या चॅनलचा आयडी आहे सृष्टी वैभव व्लॉग्स म्हणून. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन, तर तिथून तुम्ही जाऊन नक्की पहा आणि नक्की त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे आपलं सांगोलचं अंबिका देवीचं मंदिर आणि हे जे मंदिर आहे ना हे 14व्या शतकातलं आहे बरं का. म्हणजे ह्याचा इतिहास खरंच खूप मोठा आहे, कारण ज्यावेळेस ना मुघलांना समजलं होतं की आपले छत्रपती शिवाजी महाराज हे सांगोल्यात आले, तर त्यांनी त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी ते तयारीत होते, पण त्यांना ना आपले छत्रपती शिवाजी महाराज सापडले नाहीत आणि त्यांनी असं संतापून वैतागून ना ह्या मंदिराची खूप नासधूस केली होती आणि परत नंतरच्या काळामध्ये हे मंदिर परत बनवलं गेले. ह्याची खूप मोठी हिस्ट्री तुम्ही सर्च केली तर तुम्हाला सगळी पाहायला भेटेलच. तर चला आता मी काही सगळी सांगत बसत नाही, मला माझी सुद्धा हिस्ट्री सांगायची ना ह्या मंदिराची. <laughs> आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत ह्या मंदिरासोबतच्या. मी, माझ्या जाऊबाई म्हणजेच रोहिणी आणि माझ्या सासूबाई म्हणजेच आत्ती, आमचं तिघींचंही माहेर सांगोलाच आहे. त्याच्यामुळे ना असं अंबिका देवीचं मंदिर आणि हे सांगोला म्हटलं ना असं खूप साऱ्या आठवणी ताज्या होतात. आणि इथं ना आता आम्ही लाईनमध्ये उभा आहे, तर अगोदर मी देवीचं दर्शन वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला माझ्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर इथं ना आज गर्दी नव्हती, त्याच्यामुळे ना थोडंसं निवांत आणि छान असं मस्त दर्शन पण होईल असं वाटत होतं. आणि त्याच्यानंतर इकडं बघा बाहेरच्या बाजूला पण असं खूप छान पद्धतीनं डेकोरेशन केलेलं होतं आणि ना एवढी छान पॉझिटिव्ह एनर्जी येत होती ना की खरंच खूप भारी वाटत होतं. इथं ना संध्याकाळची अजून आरती झाली नव्हती, म्हणजे टाईम होता आरतीला, त्याच्यामुळे ना आतमध्ये आम्हाला गाभाऱ्यात सोडत नव्हते. तर अगदी गाभाऱ्याच्या तिथूनच आम्ही दर्शन वगैरे घेतलं देवीचं आणि खूप छान म्हणजे असं गर्दी होतीच, नाही असं नाही, म्हणजे थोडेसे आता सगळे लाईनमध्ये उभा होते, पाठीमागं पोलीस कॉन्स्टेबल पण होते, ते आवरा आवरा म्हणत होते आम्हाला. पण थोडंसं आता देवीसाठी एवढं कडकणी वगैरे करून आणलेली, सगळी व्यवस्थित पूजा व्हायला थोडं तर 5 मिनटं टाईम पाहिजे ना, तर थोडंसं झालं. पण इथं कसं झालं की कॅमेरा जरा बऱ्यापैकी हल्ला आहे इथं, म्हणजे नाही का असं थोडंसं गर्दीत थोडं थांबल्यामुळं, तर थोडंसं तुम्ही समजून घ्या. आणि तुम्हाला मी आता देवीचं दर्शनसुद्धा करून घेते, माझी पूजा होत आलेली इथं आता. आत्तींचं झालं, सृष्टीवहिनी पण गेल्या पलीकडे नमस्कार करून. आरव वाजता सगळ्यांचं देवदर्शन व्यवस्थित झालं आणि खूप छान म्हणजे असं वाटलं की मंदिरात आले म्हणून. आणि हे बघा आपली सांगोलची देवी.
तर इकडं डाव्या बाजूला जी दिसते ना ती अंबिका देवी आहे, मध्ये आहे ते तुळजाभवानी आहे बघा, आणि उजव्या साईडला जी आहे ना ती यमाई माता आहे. तर हे जे शूट आहे ना हे खरं वैभवमुळे मला पॉसिबल झालं बरं का. त्यानं कॅमेरा आतमध्ये दिलता मोबाईल, त्याच्यामुळे तेवढं मी घेऊ शकले, तुम्हाला दाखवू शकले. त्याच्यानंतर इथं बाहेर आले आणि इथं आरोच्या पप्पांनी इथं नमस्कार करून घेतला आणि मग म्हटलं चला आता परड्या वगैरे भरून घेऊया सगळ्या. तर म्हटलं अगोदर इथं घंटी वाजवून पाया पडायचं राहूनच गेलं माझं, तर परत आले रिटर्न आणि मग इकडं परड्या भरायला आम्ही परत गेलो. तसं तर उपवासामध्ये आपण सगळे साबुदाणा, शेंगदाणे वगैरे त्यांना परडी भरतो. मग तसंच आम्ही येताना आता पीठ मीठसुद्धा सगळं घेऊन आलो होतो, कारण परत देवीला यायचं होणार नाही म्हणून म्हटलं सगळंच होऊन जाईल. तर इथं हे बघा, त्या आजी होत्या त्यांच्यापाशीच अगोदर पहिल्यांदा परडी भरून घेतली इथं मी, मग आत्तीनी सुद्धा भरून घेतली आणि मग पुढं मला वाटतं 5 परड्या होत्या, तर ते सगळ्यांना हळदी कुंकू लावून पाया पडून सगळे इथं परड्या भरून घेतल्या. म्हणजे ही आपली पारंपरिक परंपरा जी चालत आलेली आहे तीच आहे. आणि नवरात्रामध्ये आमच्याकडे असं म्हणतात की पाया पडायचं नसतं म्हणून हातात हात देतात. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मंदिराच्या आठवणी तुम्ही म्हणाल तर ना तुम्हाला सांगू का, लहान असल्यापासून ना म्हणजे पौर्णिमे दिवशी आईसोबत नेहमी आम्ही मंदिरात यायचो. आणि मंदिराच्या पाठीमागच्या साईडला ना बाबासाहेब आंबेडकरांची ना बाग आहे, छोटीशी सारसबाग, तर त्याच्यामध्ये ना आम्ही देवीचं दर्शन वगैरे झालं की त्याच्यामध्ये पाठीमागे जाऊन बसायचो. आणि घरून येताना पुरणपोळी पाण्याच्या बॉटलमध्ये येळवणीची आमटी भरून आणलेली असायची, दूध, गुळवणी, भजी असं सगळं सगळं घेऊन यायचं, देवदर्शन करायचं आणि पाठीमागे बसून असं मस्त जेवण वगैरे करायचं आणि जायचं. म्हणजे ते तिथं येऊन जेवण करायचं त्याच्यासाठी आम्ही मंदिरात यायचो. म्हणजे अशी ती एक लहानपणीची खूप छान अशी आठवण होती. आणि परत लग्न झाल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागेच पडत गेल्या. आणि तसं तर मग बऱ्यापैकी म्हणजे आता ज्या सांगोलमधल्या ज्या मुली आहेत आणि ज्या लग्न होऊन बाहेर गेले त्या, तर त्या कोण कोण हे सांगोल्याचं अंबिका देवीचं मंदिर मिस करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मी तर खूप जास्त मिस करते. कारण लग्नाच्या अगोदर ना रोज सकाळच्या आरतीला आम्ही यायचो. वैभव आणि मी तर कॉलेजला असताना तर आम्ही एकही आरती चुकवली नाही कुठलीसुद्धा. सकाळी रोज पहाटे 4 वाजता आम्ही मंदिरात असायचो, पण लग्न झाल्यापासून जाणं येणं होत नाही जास्त. आणि ह्यावेळेस आरोच्या पप्पांनी मग मनावर घेतलं आणि आम्हाला घेऊन आले दर्शनासाठी, त्याच्यामुळे असं खूप छान वाटलं. आणि इथंच पलीकडेच ना आमचं विद्यामंदिर कॉलेज आहे, जिथं मी 11वी 12वीला कॉलेजला होते. आणि मग कसं असायचं की सकाळी आम्ही कॉलेजला आलो की नाही तर क्लासमध्ये बॅग ठेवायची आणि पहिला येऊन देवीचं दर्शन घ्यायचं आणि मग परत क्लासरूममध्ये जाऊन बसायचं. पण तिथं असं व्हायचं की क्लासरूममध्ये सुद्धा ज्यावेळेस आरती सुरू व्हायची ना तर क्लासरूममध्ये असं घंटींचा वगैरे आवाज यायचा आणि कधी कधी असं वाटायचं की लेक्चर तिथं सोडावेत आणि पटकन जाऊन आरतीला म्हणजे करून घ्यावे, असं असं खूप छान वाटायचं. आणि इथं आता बघा समोरच आपल्याला इथं नंदी आहे, तर इथं आम्ही नंदीची पूजा वगैरे आधी करून घ्यायला लागलेलो आहे. तर नवीन जे आहे त्यांना माहिती नाही, थोडंफार दिसतंय, मग थोडीशी माझी लिंक तुटते, पण आता ठीक आहे, समजून घ्या तुम्ही पण. आणि खरं तर ना असं दसऱ्याचा सण आला वगैरे तर अशी त्याची मजा काही वेगळीच असायची ना. आणि इथं आता मग आम्ही सगळं देवदर्शन वगैरे घेतलं इथं आणि आता पलीकडच्या साईडला जाणार आहे, तिथं मी तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. आणि सांगोलमध्ये ना अजून एक अशी एक पद्धत होती, ती म्हणजे दसऱ्याच्या दिवशी म्हणजे सीमा उल्लंघन असतं ना त्या दिवशी बरं का, फक्त पुरुष इथं मंदिरामध्ये येऊन ना जे आपण सोनं वाहतो ना देवीला, तर ते सोनं व्हायचं पुरुषांनी आणि त्यांनी घरी आल्यानंतर त्यांना असं बसायला वगैरे टाकायचं, त्याच्यावरती तांदळाची रास वगैरे अशी घालायची, त्याच्यावर त्यांना बसवायचं आणि मग त्याच्यानंतर आपण तिथून सोनं वगैरे द्यायचं घ्यायचं, अशी पण पद्धत होती पहिली. आणि अंबिका देवीच्या मंदिरात ना रामनवमी ना खरंच खूप मोठ्या उत्साहात साजरी करतात बरं का. आणि दुसरं म्हणजे रथसप्तमीची जी यात्रा असते ना, तर त्यावेळेस तर ना देवीची मिरवणूक काढली जाते. आणि मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा ते व्लॉगसुद्धा शेअर केलेत की मी सांगोला यात्रेला आले असं. तर त्यावेळेस ना ही देवीची यात्रा एवढी अशी छान भरलेली असते ना, लई मोठी भरली ती यात्रा सांगोलची. आणि मग असं आम्ही वर्षातून एकदा तरी येतोच येतो. यात्रेला आल्यानंतर मग दर्शन वगैरे होतं. पण पहिले कसं आता सांगोलचंच आपण मूळचं असल्यामुळे जरा जास्त जाणं येणं असायचं. म्हणून तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं ना की ज्या आपल्या सांगोलमधल्या ज्या कोण मुली येतात, ज्या बाहेर गेल्यात लग्न होऊन, मग त्यांना येणं पॉसिबल नाही. आणि त्या जर ह्या व्हिडिओ बघत असतील तर कोण कोण कमेंट करून मला सांगा की कोण कोण मिस करतं ते. आणि इथं मग आता आम्ही इकडं दर्शन वगैरे सगळं घेतलं. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ना सांगोलला आलो होतो, पण ना आज आम्ही रोहिणीला खरंच खूप मिस केलं, कारण तिघींचंही माहेर सांगोला आणि तिघींचाही या मंदिराशी खूप जास्त संपर्क आमचा. आणि मग असं वाटत होतं की आलोच असतो सगळेजण तर आणखीन जास्त मजा आली असती, म्हणजे सगळ्यांचं देवदर्शन झालं असतं असं. आणि मग आता दर्शन वगैरे इकडून घेतलं आणि इकडं ना मंदिराच्या पाठीमागनं तर प्रदक्षिणा घालत तिकडची सगळी पूजा वगैरे करून घ्यायची होती. पण इथं जी भिंतीवर तुम्हाला दिसते का, ही ना पुराण काळातली शिल्पाशी खूप छान आणि एकदम सुंदर पद्धतीने कोरली गेलेली आहेत बघा, असं खूप छान इथं दिसते हे बघा. आणि इकडं मग आस्थाची तर खूप उत्सुकता होती बरं का, की हे काय आहे मम्मा, ते काय आहे, मग मी कपाळाला लावलेलं कुंकू हे केवढं आहे, ते केवढं आहे असं. आणि देवीच्या मंदिरात आल्यामुळे अशी तुम्हाला म्हटलं नाही का मग अशी गाणी पण एवढ्या जोरात वाजत होती की तिला असं मग किती डान्स करू आणि किती नाही असं झालं होतं. पण आस्था अशी माझ्यासोबत एवढी छोटी आणि मी असं आम्ही दोघींना मला बघितलं ना, मला असं सारखं वाटायचं की आईसोबत आम्ही असंच लहान असताना यायचो ना, असंच पाठीमागं उड्या मारायचो, गर्दी असायची म्हणून चुकल म्हणून तिनं हात पकडून आपल्याला आणायचं, इकडं तिकडं जायचं नाही, वाकून बघायचं नाही. आणि मग आता ज्यावेळेस आपली छोटी छोटी मुलं येते आणि असं देवदर्शनाला गेलं की मग मला त्या गोष्टी परत एकदा आठवल्या सगळ्या. आणि परत म्हणजे नाही का नव्यानं त्या गोष्टीत गेल्यासारखं वाटलं आणि जुने दिवस ते सगळे परत एन्जॉय केल्यासारखं वाटलं मी. तर हे बघा इकडं खूप छान पद्धतीनं म्हणजे इथं ना असं शिल्प कोरलेली ती पण असं बघा ना तुम्ही जवळून तुम्हाला दाखवते, हे बघा किती छान वाटतंय ना पण बघताना असं. आणि त्याच्यानंतर सगळं दर्शन वगैरे झालं आणि मग आम्ही इथं आलो आणि इथं थोडीशी आस्थाची मजा मस्ती सुरू होती आणि पप्पांच्या विषयी काय तर तिथं बोलायचं चालू होतं. मग आम्ही सगळ्यांनी इथं परत थोडेसे फोटोज वगैरे काढून घेतले. इथं देवीपाशी जरा बसलो मंदिरात थोड्या वेळ बाहेरच्या साईडला. हे बघा. आणि इथं आत्तींच्या सृष्टीवाणीची जरा थोडी मजा मस्ती सुरू होती. आणि इथं काय झालं होतं की सृष्टीवाणीचा क्लिप कुठं निघून पडला त्यांनाच माहीत नव्हतं आणि म्हणून आम्ही हसत होतो खूप. आता केसाला काय लावायचं म्हणून पर्स वगैरे काय आणली नव्हती ना त्याच्यामुळे. तर असं खूप छान आमचा आजचा दिवस गेला, म्हणजे रात्री देवीच्या दर्शनासाठी वगैरे. आणि त्याच्यामुळं इकडे बघा चंद्र वगैरे वरती दिसत होता. हे हनुमानाचं मंदिर आहे बरं का. तर कन्यापूजन करायचं होतं मला, म्हणून मी तिथून मग मुलींसाठी चुनरी वगैरे थोडंसं काय साहित्य लागणार होतं ते घेऊन आले.
चला मग.
बाकीची तर तयारी ह्यांनी केलीच होती.
वैभव, ए वैभव, बाय बाय बाय.
बाय, चला.
हा.
चला मग, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला सांगोलचा देवी दर्शनाचा ब्लॉग? तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.